नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये संडे स्पेशल आज मस्त चमचमीत असा बेत केला. रोजची पोळी भाजी खायचा खूप कंटाळा आला होता, मग मस्त असा साध्या सोप्या पद्धतीने अगदी झटपट बनणारी पावभाजी इथे बनवली आहे मी आज. त्यासाठी कुकर पहिले गॅसवरती गरम करून घेतला, त्याच्यामध्ये तीन चमचे बटर घातलेलं आहे. बटर इथे पूर्णपणे वितळल्यानंतर ह्याच्यामध्ये मी कांदा घातलेला आहे बारीक चिरलेला. एक दोन मोठे कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत. मी इथे पूर्ण पावभाजी ही बटरमध्ये करणार आहे, तुम्ही बटरच्या ऐवजी तेलाचासुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर इथे मी दोन मोठे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, त्याचबरोबर एक मोठी ढोबळी मिरची चिरलेली आहे आणि हे सगळं इथे मी परतवून घेतलेलं आहे. एखाद मिनिटभर मी हे सगळं परतवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. यामध्ये तुम्ही आलं लसूण पेस्टच्या ऐवजी ठेचूनसुद्धा आलं लसूण घालू शकता. आता आलं लसूण पेस्ट ना ह्याच्यामध्ये चांगली परतवून घ्यायची आहे. लसूण आणि आलं चांगलं परतवलं गेलं ना की त्याचा फ्लेवर असा मस्त असा या पावभाजीला लागतो. एक दोन मिनटं मी हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलं आहे, एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट घातलं आहे आणि दोन मोठे चमचे याच्यामध्ये मी पावभाजी मसाला घातलेला आहे. कोणत्याही ब्रँडचा इथे पावभाजी मसाला घालू शकता. अर्धा चमचा इथे धणा जिरा पावडर घातलेले आहेत. आता हे सगळे मसाले व्यवस्थित इथं मिक्स करून घ्यायचे. पहिल्यांदा एखाद दोन मिनटं मी हे चांगले असे मिक्स करून घेतलेले तुम्ही बघू शकता. त्यानंतर आता उरलेल्या भाज्या याच्यामध्ये घालायच्यात. ह्याच्यामध्ये मी चिरलेला फ्लॉवर घातलेला आहे, त्यानंतर बीट घेतलेला आहे, त्याचबरोबर इथे मी फरसबीच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत, गाजर चिरून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे बटाटे चिरून घेतलेले आहेत. सगळ्या सगळ्या भाज्या मी मोठ्या मोठ्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. सगळ्या भाज्यांमध्ये बटाट्याची क्वांटिटी सगळ्यात जरा जास्त असावी, म्हणजे पावभाजीला स्मूथनेसपणा मस्त येतो अगदी. आता हे सगळं मसाला व्यवस्थित कोटिंग होईल असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आपल्याला. इथे बघू शकता मी सगळं अगदी एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. इथे भाज्या बुडतील एवढंच पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. म्हणजे जास्त जर पाणी झालं तर ते कुकरच्या बाहेर येतं शिट्टी होताना आणि जास्त पावभाजीमध्ये पाणी आपल्याला नको आहे इथे, त्याच्यामुळे भाज्या बुडतील एवढंच इथं पाणी घालायचं आहे. मी इथे रूम टेम्परेचरचं साधं पाणी घातलेलं आहे, कोथिंबीर चिरलेली घातलेली आहे आणि एक क्यूब इथे परत बटर घातलं आहे. बटर घातल्यामुळे की नाही मस्त असा या भाजीला स्वाद जो आहे ना खूप सुंदर असा येतो. त्यानंतर कुकरचं इथे झाकण लावून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या इथे चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर इथे थंड झालेला आहे, वाफ निघालेली आहे, झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशा मस्त अशा या भाज्या शिजलेल्या आहेत.
आता इथे मॅशर घेतलेला आहे आणि मॅशरने मी इथे सगळ्या भाज्या मॅश करून घेते. आपल्या भाज्या अगदी मऊसूत शिजलेल्या असल्यामुळे या अगदी लगेचच मॅश झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त अगदी एकजीव करून घेतलेल्या आहेत भाज्या सगळ्या. या प्रकारे पूर्ण सगळ्या भाज्या मी एकजीव अशा करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मी फ्रोजनचे मटार घातलेले आहेत. सगळ्यात शेवटला इथे फ्रोजनचे मटार आणि थोडी कोथिंबीर घालायची. फ्रोजनचे मटार शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्याच्यामुळे एखादी उकळी आल्यानंतर ते लगेचच शिजतात, म्हणून मी सगळ्यात शेवटला घातलेले आहेत. आपल्या ह्या पावभाजीची चव अजून दुपटीने वाढावी यासाठी म्हणून मस्त असा याला तडका एक देणार आहे. त्यासाठी गॅसवरती पळी गरम करून घेतली, त्याच्यामध्ये एक क्यूब मी इथे बटर घातलेला आहे परत, आणि इथे मी थोडासा क्रश करून कसुरी मेथी घातलेली आहे एक चमचा, आणि इथे थोडी कोथिंबीर घातली आहे बारीक चिरलेली, अर्धा चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे. सगळं बटरमध्ये व्यवस्थित मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असा हा तडका ह्या पावभाजीवर घालायचा आहे. खूप अप्रतिम अशी चव येते. तुम्ही या प्रकारे एकदा करून बघा, खूप छान लागतं, टेस्टी होते अगदी. तडका घातल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि अजून एक पाच मिनटं मी आता ही पावभाजी उकळून घेणार आहे. कधीतरी असं होतं ना हो की पोळी भाजी खायचा खूप कंटाळा आलेला असतो किंवा संडेला काहीतरी स्पेशल काहीतरी बनवावं असं वाटतं, त्यावेळेला अगदी झटपट बनणारा हा बेत आहे. एकाच कुकरमध्ये फारसा काही तामझाम न करता अगदी झटपट असा हा बेत तयार होतो. मी स्लो गॅसवरती आता भाजी उकळून घेते, तोपर्यंत इथे आपण पावसुद्धा शेकून घेऊया. तवा गरम करून घेतला, त्याच्यामध्ये एक चमचा परत बटर घातलेला आहे. बटर घातल्यानंतर हा पावमधनं मी कट करून घेतला आणि या प्रकारे दोन्ही साईडला बटर घालून मस्त असा शेकून घेतला आहे. वरतून कोथिंबीर घातली थोडीशी, मस्त असं डेकोरेटिव्ह दिसावं म्हणून. झटपट आपला इथे पाव पण शेकून झालेला आहे आणि त्याचबरोबर भाजी पण मी पाच मिनटं उकळून मस्त असं प्लेटिंग करून घेते आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा बारीक चिरलेला कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि इथे पाव घेतलेला आहे आणि अशी मस्त आपली चमचमीत अशी भाजी, मस्त असा हा पावभाजीचा बेत तयार होतो आणि खूप झटपट असा तयार होतो. संडेला किंवा कुठल्याही पार्टी असेल किंवा काही वाढदिवस असेल, कुठल्याही फंक्शनला किंवा कोण माणसं येणार असतील, अचानक पाहुणे येणार असतील, त्यावेळी आपण झटपट बनवू शकतो. नक्की करून बघा आणि recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. यूट्यूबवर माझा जर व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.